फ्लोअरवर बरेच आमदारांची मागणी होती की ओबीसीचे हॉस्टेल सुरू झालं पाहिजे. हॉस्टेल्स आम्ही सुरू करतोय आणि त्याच्यातले आज आम्ही सगळ्या या विदर्भाच्या आणि इकडच्या सगळ्या हॉस्टेलचा आढावा घेतला. जवळजवळ बहात्तरपैकी छप्पन हॉस्टेलचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यातले आम्ही ऑनलाईन सगळीकडे आता हॉस्टेलचं उद्घाटन पुढच्या तीन दिवसात करणार आहोत. आज सगळीकडे फर्निचर सगळं पोचलेलं आहे आणि आमचा प्रयत्न आहे की पाच तारखेच्या आत सगळे हॉस्टेल हे सुरू करावे आणि मुलांसाठी आणि मुलींसाठी त्या पद्धतीने त्याचा आज आम्ही इकडे आढावा घेतला आणि आम्ही पाच तारखेच्या आत ते हॉस्टेल सुरू करायचा प्रयत्न करू. त्याचंही आमचा कालच आम्ही एम ओ you sign केलेला आहे. S S two company S two कंपनीला आम्ही तो काम दिलेला आहे आणि ते लव ते आम्हाला तीन दिवसात सगळा मॅनपॉवर देणार. मुलींच्या हॉस्टेलमध्ये मु लेडीजच स्टाफ घेतला पाहिजे, लेडीजच सिक्युरिटी असली पाहिजे, हा आम्ही त्यांना आग्रह केला आणि तो नक्की शंभर टक्के ते इम्प्लिमेंट करणार.